भक्तांचा गोंधळच गोंधळ, भक्तांचा गोंधळच गोंधळ. तर झाला आहे भक्तांचा गोंधळच गोंधळ, यानी भक्तांचा आणि देवाचा गोंधळच गोंधळ. तर कसे आहात भक्तांनो? तर चला सुरू करूया आता भक्ताचा गोंधळच गोंधळ. हा गोंधळ झाला तरी कसा? तर काही मन लोकांच्या मनात असे प्रश्न येत असतील. तर आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्ही नवीन असताल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा. की हा गोंधळ तरी नेमका कशाचा आहे? हा गोंधळ आहे आपण किंवा तुम्ही कोणतेही धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्य करताना एकाच देवाची पूजा करतो अनेक कार्य करण्यासाठी किंवा एक कार्य करण्यासाठी अनेक देवाची पूजा करतो. तर कधी कधी आपण वैवाहिक जीवनात सुखी समाधाने प्राप्त करण्यासाठी ब्रह्मचारी देवाची पूजा करतो. तर कधी कधी ब्रह्मचारी जीवनात सुखी समाधानी आणि मोक्ष प्राप्त करण्यासाठी वैवाहिक देवाची प्रार्थना पूजा करतो. कधी कधी काही लोक काही आपण किंवा तुम्ही असे म्हणू शकतात की कुलदेवाच्या जागेवर इष्टदेवाचे मंत्र जप किंवा नामस्मरण आपण करतो किंवा इष्टदेवाच्या जागेवर कुलदेवाचे मंत्राचे नामस्मरण करतो. तर आपण सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त करण्यासाठी उग्र देवाची पूजा करतो. कधी कधी आपण उग्र कार्य करण्यासाठी सौम्य देवाचीही पूजा करतो. तर कधी कधी आपण देवाला प्रसन्न करण्यासाठी शाकाहारी देवाचे भोजन नैवेद्य हा मांसाहारी देतो, तर मांसाहारी देवाचा नैवेद्य हा शाकाहारी देतो. तर हा आहे आपला गोंधळ. अनेक कार्य, अनेक बंधनं, अनेक गोष्टी एकामेकाला तर्क वितर्क आपल्या ह्या हिंदू धर्मात असतोच. हाच गोंधळ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. माझ्या मनात किंवा माझ्यासमोर असे प्रश्न आले होते म्हणून माझ्या मनात असे विचार आले की हे प्रश्न तुम्हालाही नक्की पडत असतील. तर हाच गोंधळ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. चला आपण ह्याच गोंधळाला आता अशी अनेक प्रश्न आपल्या मनात पडत आहेत. एकाच गोष्टीला दुसरा तर्क व दुसऱ्या गोष्टीला पहिला तर्क, हा कलियुगाचा हा स्वभाव आहे. तर आजपासून आपण जाणून घेणार आहोत आपला धर्म वितर्काविरुद्ध तर्क आणि तर्काविरुद्ध तर्क. आपण याच गोंधळाचे प्रश्न किंवा माहिती जाणून घेणार आहोत आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आपला सुरू होत आहे हा भक्तांचा गोंधळच गोंधळ. गोंधळ झाला तरी कसा? तर काही जण किंवा आम्ही तुम्ही किंवा आपण तो पण म्हणू शकतात, आपण कधी कधी आपण एका देवाची पूजा करतो कुणी कुणी किंवा काही लोके कोणतेही कार्य करण्यासाठी, कोणतेही काम नवीन असो किंवा जुने, त्यावेळेस एकाच देवाची पूजा करतात. कोणतेही काम असो किंवा कसलेही काम असो, ते एका देवाची पूजा पाठ किंवा जप नामस्मरण असे त्या देवाचे कार्य करतात. तर कधी कधी काही लोक एकच कार्य करण्यासाठी अनेक देवाची पूजा पाठ मंत्र नामस्मरण करतात. नाहीतर कधी कधी काही लोक वैवाहिक जीवनात सुखी व समाधानी असतात, नाहीतर नसतात बी. तर याच कारणामुळे काही लोके आपल्या जीवनात सुख, समाधान आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी ब्रह्मचारी देवांची पूजा पाठ मंत्र नामस्मरण असे कार्य करतात आणि सुख समृद्धी प्राप्त करण्याची इच्छा, कामना किंवा आशा अशी ठेवतात. असा आहे आपला हा भक्तांचा आजचा गोंधळच गोंधळ. जर तुम्ही विचार करत असताना कुणी कुणी आपले कोणतेही धार्मिक कार्य करण्यासाठी किंवा आध्यात्मिक किंवा नवीन कार्य जेव्हा तो सुरू करतो त्यावेळी तो कार्य करीत असताना कार्य कोणत्या देवी देवताशी संबंधित आहे, त्या कार्याचे उद्दिष्ट, लक्ष किंवा आपण त्या कार्याने काय प्राप्त करणार आहोत, सगळ्याचा विचार सोडून तो एकाच देवी देवताची पूजा पाठ अनुष्ठान किंवा नामस्मरण मंत्र जप असे कार्य करीत असतात. माझा बोलण्याचा अर्थ असा आहे की जर आपल्या हिंदू धर्मामध्ये एकच देवी देवताला महत्त्व असते तर अनेक देवी देवताची किंवा जन्म झाले नसते. त्यामुळे अनेक देवी देवताला अनेक कार्याला विविध महत्त्व असते आणि त्या कार्यामध्ये त्या देवी देवाचे महत्त्व आणि अधिकार असतात. तर कधी कधी काही व्यक्ती किंवा काही वास्तुशास्त्र तज्ज्ञ म्हणतात, तर काही ब्राह्मण महाराज किंवा ज्ञानी तज्ज्ञ असे म्हणतात की वैवाहिक जीवनात सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठी, मन शांत करण्यासाठी तुम्ही वैवाहिक देवी देवतांची पूजा पाठ करणे, मंत्र श्लोक आदी इत्यादी गोष्टी त्या देवी देवतांच्या करायला हव्यात किंवा करायला पाहिजे असे म्हणतात. तर काही असेच व्यक्ती या गोष्टीत बी असेच गोष्ट आहे की काही लोक व्यक्ती असे म्हणतात की आपले सौम्य कार्य अर्थात जीवनात सुख समृद्धी मन अशा अनेक गोष्टी आहेत ज्या सुख समृद्धी सौम्य गोष्टी आहेत, त्या कार्य करण्यासाठी तुम्ही उग्र देवी देवतांची पूजा पाठ मंत्र इत्यादी कार्य करायला हवेत. से महाभैरव, भैरव किंवा कालभैरव, भैरवी अशा उग्र अनेक देवी देवतांची पूजा पाठ करण्याला आवश्यकता आहे असे म्हणतात. कधी कधी काही व्यक्ती असेही तर्क देतात की आपले काम सौम्य आहेत, आपण सौम्य देवी देवतांचीच पूजा करावी. राम, सीता, कृष्ण, श्री गणेश, स्वामीसमर्थ, महादेव, विष्णू, लक्ष्मी ही सौम्य देवी देवतांचीच पूजापाठ करण्याची आवश्यकता आहे असे सांगतात. कोणी असेही म्हणतात की आपल्या देवघरामध्ये एखादा देव ठेवण्यास बंदी किंवा मनाई असते हिंदू धर्मात. तर काही लोक असेही म्हणतात की त्या देवाला ठेवण्यात बंदी मनाई अशी नसते. हिंदू धर्मात अनेक प्रकारचे पंथ आहेत, संप्रदाय आहेत, परंपरा आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्याला अनेक प्रकारच्या गोष्टीमध्ये अनेक प्रकारचे तर्क, वितर्क आणि महातर्क पाहायला मिळतात. तर किंवा आपण नवीन कार्य करीत असतो तेव्हा आपण आपले एखादे नवीन कार्य करण्याच्या वेळी आपण ज्या देवीदेवताची पूजा करतो त्या देवीदेवताला पूजण्यासाठी महत्त्व असते त्या कार्यामध्ये. तर पण कधी कधी आपण जे कार्य करीत आहोत त्या कार्यामध्ये दुसऱ्या देवीदेवताला पूजण्यात अधिक महत्त्व असते. तर आपले कधी कोणतेही कार्य करताना एखाद्या देवीदेवतांची पूजा करून ते कार्य होत असेल, पण ते कार्य करण्यासाठी त्या देवीदेवताच्या उग्र स्वरूपाची आवश्यकता लागते. अशा वेळी आपल्याला उग्र स्वरूपाच्या देवी देवताची पूजा करण्याची आवश्यकता असते. तर त्यावेळेस आपण कधी कधी सौम्य देवीदेवतांची पूजा करतो आणि ते कार्य करतो. तर असा आहे हा आपला भक्तांचा गोंधळ, याने भक्तांचा गोंधळच गोंधळ झाला. आपल्या जीवनात लहानपणीपासून तर ते वृद्ध अवस्थे आणि म्हातारपणापर्यंत अनेक प्रकारची कार्य असतात. मध्ये आपल्याला वेगवेगळे धर्मकार्य, कर्मकार्य किंवा कर्मकांडही करावे लागतात. तर असा सुरू होतो हा आपला भक्तांचा जन्मल्यापासून तर मृत्यूपर्यंत याने म्हातारपणापर्यंत गोंधळ, याने भक्तांचा गोंधळच गोंधळ झाला किंवा उडाला, तुम्ही असेही म्हणू शकतात. तर आपल्या जीवनात अनेक प्रकारचे कार्य, त्यासाठी सौम्य देवी देवता, वैवाहिक देवी देवता किंवा कुलदेवता किंवा इष्टदेवता किंवा कुलदेवताच हे इष्टदेवता असतात. कधी कधी इष्टदेवच हे कुलदेव असतात. कधी कधी वैवाहिक देवता किंवा कधी कधी ब्रह्मचारी देवता, कधी कधी अनेक प्रकारचे असे देवी देवतांना पूजण्याचा किंवा पूजन पाठ मंत्र असे करण्याचे कार्य आपल्या जीवनात येत असतात. अनेक कथा किंवा तंत दत्तकथा, तंतकथा अशा अनेक प्रकारच्या गोष्टीहून आपल्याला अनेक देवी देवतांची पूजा पाठ करण्याचा कर्तव्य, अधिकार किंवा आपली आवश्यकता असते. यालाच आपले मानव जीवन असे म्हणतात. आणि हा आहे आपला सर्व भक्तांचा गोंधळ, याने गोंधळ झाला असे आपण म्हणतो, मी म्हणतो.
आणि आता मला विश्वास आहे की तुम्ही माझ्या ह्या सर्व गोष्टी ऐकून तुमच्या मनात सुद्धा गोंधळ झालाच असेल किंवा काही प्रश्न तुमच्या मनात येतच असतील. ज्या व्यक्तीच्या मनामध्ये असे प्रश्न येत नसतील त्या व्यक्तीच्या गोष्टीमध्ये असे काही होईन असे सांगता येत नाही. तर तुमच्या मनाचे प्रश्न किंवा हाच आहे आपल्या भक्तांचा गोंधळ, या आपल्या जीवनाचाही गोंधळ म्हणू शकतात. तर आपण आपल्या या जीवनाच्या प्रश्नांचे उत्तर जाणून घेणार आहोत आपल्या या यूट्यूब चॅनलवर. लवकरात लवकर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिलीचे मेंबर व्हा. चला, हा व्हिडिओ आता आपला इथेच समाप्त होत आहे. मी भेटेन तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तो तोपर्यंत शुभ सकाळ किंवा शुभ संध्याकाळ. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, श्री स्वामीसमर्थ, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, राधे राधे, राधे कृष्ण.